फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता सकाळचे वाजले आहेत 11:30. आज आमच्याकडे देवळे गावामध्ये आज आणि उद्या 2 दिवस पालख्या नाचणार आहेत. काल नगरहोळी उभी राहिली, तर आम्ही आता चाललो आहे बाजारपेठेमध्ये, म्हणजे आमचं घर पण आहे तिथे बाजारपेठेत. आणि 5 पालख्या भेट असा सोहळा होतो. त्यात करंजारीची पालखी, मेघीची पालखी, दाभोळ्याच्या पालख्या अशा येतात. आणि त्यांच्यासाठी म्हणजे त्या पालखीबरोबर जे लोकं येतात त्यांच्यासाठी महाप्रसादाची सुद्धा सोय केली जाते इकडे. आणि हा सोहळा जो आहे ना पालखीचा वगैरे, तर ढोल ताशांच्या गजरामध्ये पालख्या नाचवतात, सगळे आनंद लुटतात सगळ्या गोष्टीचा. तर आम्ही तर जवळून बघतो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय गेले 2 वर्ष, तसंच ह्या वर्षीसुद्धा दाखवणारच आहोत. कारण सगळ्यांचा जो उत्साह असतो ना तो अगदी विचारू नका, आता व्हिडिओमध्येच बघा तुम्ही डायरेक्ट. तर चला मग आपण आता डायरेक्ट खाली जाऊया. आणि एक पालखी आली आहे दाभोळेतली, इथूनच वाजत गाजत अशी जाते, थोडा वेळ आराम करते आणि त्यानंतर मग सगळ्या पालख्या आल्या की एकत्र मग नाचायला सुरुवात करतात. तर चला निघूया आता.
भारी ना?
या शिमगोत्सवासाठी या ठिकाणी दाभोळे गावावरून श्री भवानीच्या पालख्या, त्याचबरोबर करंजाळी गावातील देवस्थानची पालखी या आई काळेश्वरी देवीच्या भेटीसाठी त्या ठिकाणी.
देवळे गावच्या होळीच्या बांधावर होळीचे संपन्न होत आहे. आज या ठिकाणी पालख्या कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी दाभोळे हरिभवनच्या दोन्ही पालख्यांचं आगमन झालेलं आहे.
गणाचं देवी कालेश्वरी रवळनाथ मंदिर ट्रस्टच्या वतीने, मानकरांच्या वतीने शशिकांत पुरुषोत्तम सरदेसाई, अण्णा सरदेसाई गुरुजी, आपल्या गावचे मुख्य वारकरी, त्यांच्याकडून 1000 रुपये देणगी प्राप्त झालेले आहे. देवी कालेश्वरी ट्रस्टच्या वतीने.
सर्व भक्तांसाठी पालखी नृत्याचा कार्यक्रम संपल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाप्रसादाचं आयोजन श्री खडगेश्वर मंदिर सभागृहामध्ये आहे. सर्व भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. महाप्रसादाचं आयोजन श्री खडगेश्वर मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. आजचा महाप्रसाद कैलासवासी विजय गोविंद काळोखे, कैलासवासी विजय गोविंद काळोखे हे आपल्या देवळे गावचे ते मानकरी ठिकाणी आमचे संजय काळोखे, त्याचबरोबर बंटी काळोखे या ठिकाणी बसलेले आहेत स्टेजवर, त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. हॅलो हॅलो, शंकर दत्तू कारडे, शंकर दत्तू कारडे 151 रुपये. व्हिडिओ. हॅलो, ज्यांनी ज्यांनी देणगी या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्या पावत्या सर्व देणगीदारांचं पालेश्वरी देवालय प्रतिष्ठानच्या वतीने जाहीर आभार.
पालख्या नाचवताना एकत्र नाचवा सगळ्या. कृपया सगळ्या पालख्या एकत्र येऊ दे, एका तालासुरात. एकत्र घ्या, एकत्र घ्या सगळ्या पालख्या. पालखी पालख्या एकत्र घ्या. पालखी सर्वांनी पालख्या खाली नाचवाव्यात आणि सगळ्या पालख्या एका तालासुरात नाचू दे. गजानन काळोखे त्यांच्या सूचनेचं पालन करावं. बघूया गजानन काळोखे जे आपल्याला सूचना करतायत त्या सूचनेचं सर्वांनी पालन करावं आणि सर्वांनी एका तालासुरात पालखी नाचवावी. गावच्या या होळीच्या मांडावर शिमगा उत्सव संपन्न होत आहे. या शिमग्या दिवशी.
इकडे आता आम्ही ना उसाचा रस प्यायला आलोय. गरम झालाय ना, जरा थंड व्हायला आलोय. इकडे दादा उसाचा रस काढतायत. आहे उसाचा रस. कसा आहे? चांगला आहे का? छान आहे. छान आहे ना? थांबा थांबा थांबा. इकडे आमच्या घराच्या इथे ना कलिंगड लावलंय बघा. आणि समोरच मांडावरती पालख्या नाचतात.
आत्ताच मी जेवून आले देवळातून आणि खूप गर्दी आहे. हे आणि आमचे भाऊ म्हणजे दीर अजून काही जेवायला बसले नाही, ते जरा जेवण वाढायचं वगैरे काम करते. म्हणजे सगळे जेंट्सच असतात जेवण वाढायला. आणि आम्ही गर्दीमध्ये कशी तरी जागा पकडून जेवलो, कारण हे जेवण जेवायला महाप्रसाद खूप गर्दी असते आणि थोडंसं तरी जेवलं ना तरी असं समाधान वाटतं. त्यामुळे खूप गर्दी होते आणि लोकं आवर्जून जातातच जेवायला. तसं आम्ही पण गेलेलो आहे आणि आलो आता. आता जरा ना इकडेच आराम करणार. हे जेवून आले की मग गुरांचं सगळं उरकायला जाणार, नंतर पुन्हा खाली येणार, कारण आज घरी पालखी येणार आहेत. म्हणजे 4 वाजल्यापासून घरं घ्यायला सुरुवात करणार आहे. तर बघूया आज आपलं घर होतं आहे की उद्या होतं आहे असं, पण बहुतेक आजच होईल. 7 वगैरे वाजतीलच. तर टायमिंग सांगू शकत नाही कारण किती वेळ जाईल वगैरे. तर चला थोडा वेळ आराम करूया.
आता इथून पुढे कोळंबकर.
इथून सुवर्णाकडे, सुवर्णाच्या इथून मग कोळंबकर.
दाणी, पसपेटे आणि दाणी आहे ना, पाच.
अजून नाही पक्षी आहेत ना, दोन पक्षी, एक कोळवणकर, दोन दाणी.
पाच.
पाच. आजच्या काहीतरी.
जे कराने ओटी बदले पूजा केली ते मान्य करून घे. त्याच्या सगळ्या धंदा व्यापार सगळ्या सुखसंपत्ती होते.
होय महाराजा.
कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी असतील, त्रुटी असतील, इतर कोणत्या व्याधी असतील, अपत्य असतील, तुझ्या पायाखाली दाबून ठेव. त्या कृपेची सावली या संपूर्ण परिवारावर राहू दे.